नमस्कार मित्रांनो, उद्या होणाऱ्या हिंदकेसरी कदमवाडी मैदानाचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. सर्वांना जास्तीत जास्त प्रश्न पडायला लागले, कोणाचे कोणा संघ पैरे आहेत. मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत मित्रांनो चौघांचे पैरे सांगणार आहे. एक अपडेट म्हणजे बब्याचा पैरा कोणासोबत आहे, दुसरी अपडेट म्हणजे घरनिकीचा राजाचा पैरा कोणासोबत आहे, तिसरी अपडेट म्हणजे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा दुसा किंग साईचा पैरा कोणासोबत आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे भारत केसरी हिंद केसरी मथुरची बिनजोड शर्यत जमली आहे का की तीन फेरेच्या मैदानात येणार आहे, हेच मी तुम्हाला 100% आणि खात्रीशीर या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, मी सकाळपासून दोन व्हिडिओ टाकल्या होत्या. एक म्हणजे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट हिंद केसरीचा सर्जा पैरा कोणासोबत आहे, तर मित्रांनो सर्जाचा पैरा अर्जुन, हे मी सकाळच्या व्हिडिओमार्फत सांगितलं होतं. नंतर दुसरी व्हिडिओ टाकली होती ती बकासूरचा पैरा कोणासोबत, तर मित्रांनो बकासूरचा पैरा देखील मी सांगितला होता, बकासूरचा पैरा पिस्टनसोबत. आता मित्रांनो या व्हिडिओमार्फत चौघांचे पैरे सांगणार आहे. तर मित्रांनो चला आता सुरुवात करूया डायरेक्ट. बुलढाणा एक्सप्रेस बब्याचा पैरा कोणासोबत, तर मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बब्याचा पैरा आहे बावधनचा लक्षा. बावधनचा लक्षा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या उद्याच्या कदमवाडी हिंदकेसरी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग साई, मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर साई मैदानात येत आहे. साईचा पैरा कोणासोबत आहे, तर मित्रांनो दुसा किंग साईचा पैरा आहे जी माळशिरस हिंदकेसरीची गुलालाची मानकरी होते ते साई आणि स्वामी, चरेगावचा स्वामी आणि साई ही जोडी उद्या कदमवाडी हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. साई आणि स्वामीला चांगलाच गॅस लागतो. माळशिरस हिंदकेसरी मैदानात तुम्ही बघितलंच असणार, ती जोडी उद्या कदमवाडी हिंदकेसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. आत्ता तिसरा घरनिकीचा राजा, घरनिकीचा राजाचा पैरा कोणासोबत, तर मित्रांनो घरनिकीचा राजाचा पैरा मी अंदाज सांगत आहे ओगलेवाडीचा तेजा. ओगलेवाडीचा तेजा आणि घरनिकीचा राजा ही जोडी उद्या कदमवाडी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसू शकते. आता शेवटची अपडेट म्हणजे कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा हिंदकेसरी मथुरबद्दल. मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे मथुरचा बिंजोडसाठी 11 गोंड्यांवर नाव सोडलेलं आहे. तर बरेच जणांची चर्चा होती सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर की बिंजोडला नाही जाणार तीन फेरीच्या मैदानात. पण मित्रांनो मी या व्हिडिओमार्फत कन्फर्म सांगणार आहे, मित्रांनो मथुर उद्या बिंजोडला 100% पळताना दिसणार आहे. अजून एक तुम्हाला अपडेट सांगू इच्छितो की मथुरची एक शर्यत फिक्स जमलेली आहे. तो बैल म्हणजे मला आत्ताच माहिती मिळाली, ते दहीवडीचा कुठला तरी बैल आहे, त्या बैलासोबत मथुरची शर्यत 100% जमलेली आहे. एक शर्यत तर कन्फर्म होणार आहे, दुसरी शर्यत देखील होण्याची शक्यता आहे. ही झाली मथुरबद्दल अपडेट. मित्रांनो तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत 4 नंदींचे अपडेट दिलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो.